सभा मंडपे कीर्तन घोष, मृदंग टाळ विनेस, आनंद गाती हरीचे दास, परम उल्हास करुनिया. मायबाप, अतिशय उत्कृष्ट असे नियोजन या पवार परिवाराने. एक तास राहिलाय. करा रे बापानो विकोदेच साधन हरीचे, बस, जनी करणीचे करू नका, जेणे नोहे जन्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काही, साधनांचे सार, साधनांचे सार मंत्र बीज हरी, आत्मतत्व धरी तोची एक, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे, एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयसी होय हरिरूप, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. विठ्ठल समचरण सरोज सांद्र नीलाबुदाभम, जगन निहित पाणी मंडनम मंडनाना, तरुण तुलसी माला कंधरम कंजनेत्रम, सदय धवल हासम विठ्ठलम चिंतया.
पांडुरंग
पांडुरंग.
वा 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 वा. हे आमचे पाहुणे नाही का? काय काय पाहुणं पुढे नेणारे नसतात, पण हे पाहुणे पावणारे नाही का? अतिशय उत्कृष्ट. हे सोपं नाही मायबाप. गाता येईल तेनेची गावे. इथं सोपं नाही हा, पण सगळ्यात सोपं बी आहे, पण केल्याने होत आहे. काय तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, पण शहाण्याला बरं का मायबाप. अरे आमच्या कोळीतच शहाणा आहे, काय फक्त अतिशहाणा नसू नाही, नाही का? इथं शहाणा लागतो. आमचे गुरुवरे म्हणायचे, कीर्तन करायला, कीर्तन ऐकायला, कीर्तन समजायला शहाणा लागतो. कीर्तन करायला समजायला येडा असला तरी चालतो, भोळा असला तरी चालतो, फक्त गाबोळा नको, गालियाडा नको, अतिशहाणा नको, शहाणा नाही का? म्हणून अतिशय उत्कृष्ट. हे कसं आहे मायबाप, एवढं सोपं नाही. इतकं सकाळ सकाळ अजून काय काहींचं गारच निघालं नाही, एवढे लांबन मंडळी आलेत. कोण पुणे जिल्ह्यातले ते? इंदापूर का पुणे जिल्हा की बारामती म्हणा. आम्ही सोलापूर शूटिंगवाले अहिल्यानगरवरून आले. हे सोपं आहे का? 4-5 4-5 कर्जत तालुका त्यांचा, 4-5 जिल्ह्यातनं काय काय माणसं आले, तेवढे सोपं आहे का? एक एक हिरा निवडून आणावा लागतो तवा रंगतही. हा, म्हणून अतिशय उत्कृष्ट असं कैलासवासी ज्यांचं नावच आहे पांडुरंग, म्हणून रंग भरतोय. रंग आहे मायबाप. हा रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास. हा रंग आहे मायबाप. म्हणून पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका आत्मरूप गणेशो केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोने आता. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. थोडा आवाज असा पाहिजे. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. हा नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उद्धारा सोपान देवा, आ निवृत्ती उद्धारा सोपान देवा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा, आ निवृत्ती उद्धारा सोपान देवा. हा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. निवृत्ती नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्वितीय जननी देवाची. प्रथम नमन करो गणनाथा, उमा शंकराची सुता, चरणावरी ठेवोनी माता, साष्टांग हे आता करी दंडवत. दुसरी वंदो सारजा, जे चतुरानन जे आत्मजा, वाग सिद्धी पावी जे सहजा, तिच्या चरणावोजा दंडवत. आता वंदो देव ब्राह्मण, त्यांचे पुण्य पावन, प्रसन्न होनी श्रोतेजन, तया माझे नमन दंडवत. आता वंदो साधू सज्जन, रात्रन दिवस हरीचे ध्यान, विठ्ठल नाम उच्चारिती जन, तया माझे नमन दंडवत. आता नमो रंगभूमिका, कीर्तनी उभी होती लोका, टाळ मृदंग श्रोते देखा, तया माझे नमन दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोलिये बोबडिया बोला, आज्ञान म्हणून आपुलिये बाळा, चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल. शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. हरि ओम ब्रह्मानंदम परमसुखदम केवल ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम, एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षभूतम, भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु तन्नमामि, सद्गुरु तन्नमामि. धन्य प्रताप पायाचा माझ्या पांडुरंग दादाचा, काय व्हावे उतराई, त्यांची पायी माझी डोई. करारे बापानो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका, जेणे नो हे जन्मयमाची यातना, ऐसिया साधना करा काही.
आता मज साह्य येथे करावे देवा, करावे देवा, तुझी घेही सेवा सकळ गोवा उगवूनी. तुझी घेही सेवा सकळ गोवा उगवूनी. आता मज साह्य येथे करावे देवा, करावे देवा, तुझे सेवा सकळ गोवा उगवूनी. तुझी घेही सेवा सकळ गोवा उगवूनी. आता मज साह्य येथे करावे देवा, तुझी घेही सेवा सकळ गोवा उगवूनी. तुझी घेही सेवा सकळ गोवा उगवूनी. तुझी घेही सेवा. तुकोबाराय म्हणतात, जळोत ती येथे उपजविती अंतराय, सायासाची जोडी माझे तुमचे पाय, आता मज साह्य येथे करावे देवा, तुझी गेही सेवा सकळ गोवा उगवोनी. काय कायला गोवा दोनच माहिती आहे, फिरायचा आणि खायचा. परमार्थामध्ये गोवा म्हणजे सगळ्या इंद्रियाचा विसर. जवळ इंद्रियाचा विसर पडत नाही तवर सोर लागत नाही. जवळ अंगातून अंतकरणापासून वाजत नाही तवर मृदंग वाजत नाही. विसर पडावा लागतो. असो ऐसा कोठे आणि मग रंगत माई बाप. जवळ ह्याचा विसर पडत नाही त्यावर देवाला साधू संतांनी सांगितलं, देवा आता ऐसा करे उपकार, देहाचा विसर पाडी मज. आणि जवळ देहाचा विसर पडत नाही तवर सुख प्राप्त होत नाही. तरीच हा जीव सुख पावे माझा, बर्वे केशवराजा कळू आले. परमार्थामध्ये उंच टोकाचं जर बोलायचं असेल मायबाप, जवळ इंद्रियाचा विसर पडत नाही तवर ते अवघे संसारिक. तुका म्हणे नाही निरसला देह, तवर ते अवघे संसारिक. मग कीर्तन करीत जरी असला तरी पोटच भरणार तो. इंद्रियाचा विसर पडला पाहिजेत मायबाप. आणि इंद्रियाचा विसर फक्त नामस्मरणाने पडतो. विठ्ठल विठ्ठल.
ज्यांचा विसर पडला त्यांचा अभंग आहे. तुमच्या कानपाठ नसला, कोणाचा पाठ टांतर नसला तर हरिपाठात मात्र आहे. नाथबाबांचा हरिपाठ प्रकरणामधला 20वा क्रमांकाचा अभंग आहे. ते नाथबाबा उपदेशपर अभंग आहे मायबाप. आमच्या गुरुवर्यांना मी सांगितलं आज वरिष्राद आहे कीर्तन, बाप करू जोडी लेकुराची ओढी. ते महाराज म्हणले बाप आई हे पशु पक्ष्यांना सुद्धा कळतात. बघा तुम्ही, एखादी शिळी म्हणा, एखादी पशु येलेला असू द्या, त्याचं पिल्लू उचललं ती आपल्याला मारते. आई वडिलांचं तर महत्व सगळ्याला कळतं, पण परमार्थाचं महत्व ते म्हणले बघा तुम्ही, आपण डॉक्टरकडे गेल्यावर आपल्याला आवडायच्या गोळ्या देतो का रोग बरा व्हायच्या गोळ्या देतो? काय व्हायच्या देतो गोळ्या देऊ? रोग बरा व्हायच्या. आणि आपल्या मनाने जर गोळ्या दिल्या तर त्या आजारावर निदान होणार नाही. तसं मायबाप लोकांना कीर्तन आपलं आवडू नाही तर नाही आवडू, जे आपल्याला सेवा दिली त्याची सेवा. म्हणून गेही माझी सेवा भाव शुद्ध, तुका म्हणे नको वरपंक देवा. गेही माझी सेवा भाव शुद्ध, शुद्ध भावाने शुद्ध अंतकरणाने जर सेवा केली तर ती सेवा होती. विठ्ठल विठ्ठल. अंतकरण शुद्ध मायबाप, इतकं शुद्ध माणसं अंगावर मायबाप नाथबाबांच्या थुकली हो महाराज. काय कायनी चिखल टाकला, काय कायनी काय तुम्हाला ती माहित आहे मायबाप. हा, गिरजाईच्या अंगावर एक जंत बसला येऊन, तरी इतकं अंतकरण शुद्ध की सगळ्यांना मायबाप परमार्थात हीच आहे. लय कीर्तन करीत असला, नम्र जर नसला ना, त्याला साधनच कळलं नाही. इतके नम्र मायबाप. हा, असे नाथ बाबा इतके नम्र असल्यामुळं द्वारकेची मूर्ती स्वामी एकनाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदन वस्त्र गंगा तिरी धुत असे. इतका अधिकार आहे. सकळ संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा. अशा नाथबाबांच्या हरिपाठ प्रकरणामधला 5 चरणाचा अभंग तुमच्या सेवेसाठी. विठ्ठल विठ्ठल. काहीतरी निमित्त लागतं मायबाप. कैलासवासी पांडुरंग भगवान पवार यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज त्या आत्म्याला पुढची गती प्राप्त होत असते. हा, कीर्तन म्हणजे मनोरंजन नाही, कीर्तन म्हणजे लोकांना पटाव ही नाही. कीर्तन एक अशी गोष्ट आहे की त्या कीर्तनाने हा भगवंताची भेट होती. तेने नारायण देईल भेटी, कलियुगा माझी करावे कीर्तन. बघा मायबाप, कीर्तन कराव का कीर्तन सांगाव?
समजतंय का? आता आम्हाला तर ज्यांनी तारीख दिली म्हणले गाव लयच जबरदस्त आहे, ऐकणार गाव आहे, दर्दी मंडळी. मग सांगा ना महाराज, कीर्तन कराव का कीर्तन सांगाव?
करावे कीर्तन,
करावे कीर्तन,
करावे कीर्तन,
करावे कीर्तन.
मुखे गावे हरीचे गुण, मुखे गावे हरीचे गुण,
मुखे गावे हरीचे गुण, गावे हरीचे गुण,
मुखे गावे हरीचे गुण, मुखे गावे हरीचे गुण. करावे कीर्तन, मुखे गावे हरीचे गुण, मुखे गावे हरीचे गुण, मुखे गावे हरीचे गुण.
हा, निस्त्या माता माऊल्यांनी नाव घेतलं आणि नांदायचं कोणी? तसंच आहे परमार्थामध्ये. रोज आज कुठं उद्या कुठं कीर्तन करणं, हा, आणि कीर्तन करण्याची रीत हे श्रीगुरु सांगत असतात. हा, एवढं जर कळलं तर या जीवनात सगळंच मिळलं महाराज. विठाला विठाला. मग ती जाताना म्हणते ह्याचा ऊस चांगला आहे हो, पण जर कडूस पडूस तर तिच्याकडून खुरपून घेतलं ती म्हणते ह्याचा जळाव सगळाच. हा, ह्याचा कारखान्यापर्यंत जरी जायचा टायमाला तिथं टायली पडाव त्याची. अगा तुम्ही महाराज वाटणी. अहो माझ्या त्या दिवशी महाराज गणेश महाराज अर्धी टायली रोडला पडली होती, तरी त्या ट्रॅक्टरवाल्याने मागं बघितलं नाही. सगळी माणसं ऊसाचे मुळे मुळे घेऊन कोण जर्शीला टाकतंय कोण कशाला. अरे जो शेतकऱ्याचं खाईन त्याला यमच नेईन. अरे ते रात्रंदिवस कष्ट करतोय राव महाराज. बघा तुम्ही आडतीवाल्या सुद्धा आपण म्हणलं वजन नीट घ्या, बका बका तिकडं निमा उडीत इकडं, मग ते झाडणारांनी कांदा बघा तुम्ही वजनाच्या आधी कांदा येसणार. शेतकऱ्याचं कोणी खाणार पण त्याला एक दिवस त्याचा काळच सगळं नेणार. म्हणून कमीत कमी शेतकऱ्याचं तरी खाऊ नये महाराज. शेतकरी कष्ट करतोय मायबाप. बघा तुम्ही 4 वाजता लाईट आले तर किती थंडी तरी दाऱ्यावर जातोय मायबाप. एवढं सोपं आहे का? म्हणून जय जवान आणि जय किसान ही शेतकऱ्यांची लक्षण आहेत महाराज. म्हणून कष्ट करून खाल्लं तर एक दिवस ज्ञान. हा, म्हणून कष्ट केलं पाहिजेत मायबाप. हा, म्हणून अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या परिवाराने. आणि वर्षातून एक वेळेस काय जातं ह्याला? सुरेश भाऊ कुठे आहेत? हा, वर्षातून 50-50 हजार इथं जातात. अरे काय कायचं वर्षातून 2-2 जरशा गाया मरतात.
काय कायचं म्हैस मरती लाख लाख रुपयाची, पण कीर्तन होत नाही. म्हणून आपण आहे तर आपल्या वडिलांचं वाढवी महत्व, शांती रूपे हो कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे उत्तमची गती, तो एक पावेल उत्तम भोगील जीवखानी मायबाप. म्हणून वडिलांचं कार्य आहे महाराज. आपण आहे तर आपल्या वडिलांचं कार्य आहे. काय एक दिवसाने मायबाप काय लागतं ह्याला? हा, म्हणून मी प्रत्येक कीर्तनात सांगतो, ज्याचं दारा वाट जातं त्याचं मोरी वाट जात नाही, आणि ज्याचं मोरी वाट जातं त्याचं दारा वाट घालवीत नाही. नाही का? नाही केला करविला पर उपकार, नाही दयाली पीडिता पर, करू नये तो केला व्यापार, वाहिला भार कुटुंबाचा, नाही ऐकिले गाईले गीत, धरली लाज सांडिले हित नावडे पुराण बैसले संत, केली बहुत परनिंदा. लक्षण सांगतोय शास्त्र. बघा तुम्ही मायबाप, थोडंच राहिले, 5 मिनिटात आपण उरकू, फक्त कालवा करू नका भाऊ. विठ्ठल विठ्ठल. हो हो, अतिशय उत्कृष्ट मायबाप. वडिलांच्या वर्षश्राद्धानिमित्त हरिपाठाचं पुस्तक आहे. 15 मिनिटात हरिपाठ होतो, त्याला हरी कळतो महाराज. आणि एकदा हरी कळला ना, मी सांगितलंय हरी आला हाता मग कैसी भय चिंता त्यांची सरली. म्हणून हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा, असा हरिपाठ मी सांगत होतो. हा, या परमार्थाने आपलं मरण कळतं महाराज. परमार्थ एवढं इतकी पावर आहे. बघा, साधूने सांगितलं, डोळे घालून या बोट, नाद जे पहावे न ऐकताची जाणावे 9 दिवस. कानात बोट घालून असं धड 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 आवाज येतोय. घरी गेल्यावर बघा, लय बिना कानात पडद्याकडे जाईन, थोडी कानात बोट असं धड धड आवाज येई. ती जर नाही ना ऐकला तो माणूस 9 दिवसात जाणार. बहवया पाहता न दिसे जाना, आयुष्याची गणना 7 दिवस. आपल्या भवया आपल्या डोळ्याने जर नाही ना दिसल्या, आठवड्यात गडी जाणार. नासागरीचे आग्र, आपल्या नाकाचा शेंडा आपल्या डोळ्याने नाही ना दिसला, सकाळचा चिहा नाही. त्याच दिनी म्हणा रामकृष्ण. ही लक्षणं आहेत. आणि जे तुम्हाला पाहिजे असलं ते मरायला लागले माणसाला इचरा दिसतो का? <laughs> शांत असत. नासागरीचे आग्र न देखता नैनी, त्याच दिनी म्हणा रामकृष्ण, त्या दिवशी तो जाणार. शास्त्र सांगते महाराज. शास्त्र काय सोपं आहे का? म्हणून मायबापांनो, 1.5 दिवसात बघा, मेल्यापासून तिसऱ्या दिवशी सावरण्याचा विधी येतो. सावडायचा काय काय दुसऱ्या दिवशीच घेतात, तसं नाही. शास्त्रात सांगितलं गरुड पुराणात, 1.5 दिवसात आत्मा यम दरबारात जातो आणि 1.5 दिवसात माघारी येतो सावडायच्या टायमाला.
मेला की 1.5 दिवसात तिथं जातो, 1.5 दिवसात म्हणून सावरण परत महाराज दहावा दशक्रिया विधी, तो त्या आश्मा खडा म्हणले त्याला, ते आपण गाडगं फोडतो का ना त्या खाड्यानी, त्याला जीव खाडा म्हणतो, कोण आश्मा म्हणतं. त्या खाड्यावर तो आत्मा राहतो, 10 दिवस राहतो, तिथं भ्रमण करतो बघा तुम्ही. आणि 10व्या दिवशी महाराज पिंड काकप्रश होतो आणि तो आत्मा ब्रह्मर दिशेने म्हणजे वैकुंठाच्या दिशेने तो चालू राहतो महाराज. त्याला ती आज 365 दिवस लागतात तिथं पोचवायला. आज बी 12.